आपल्याला समजत असते की आपण चिडचिड करायला नको, रागवायला नको, टेन्शन घ्यायला नको, पण प्रत्यक्षात मात्र तसे होत नाही. मग एक क्षण असा येतो की आपलं मन पूर्ण निगेटिव्हिटीने भरून जातं आणि मानसिक संतुलन बिघडतं. अशा स्थितीत मग आपल्याला काही करू वाटत नाही, काही नवीन करायची इच्छा होत नाही, एवढंच काय पण आपली रोजची कामं देखील आपल्याला नीट करता येत नाही. मन सतत विचारामध्ये गुंतून राहते, सतत वाईट विचार डोक्यामध्ये येत राहतात आणि मग अशा परिस्थितीत आपल्या आपल्यातील जे सकारात्मक ऊर्जा असते ती पूर्णपणे नाहीशी होते. मग ह्या सर्वातून बाहेर कसे पडायचे? कारण शाळा, कॉलेज किंवा घरी याबद्दलचं शिक्षण आपल्याला कुणीही दिले नसतं. मग अशा वेळी श्वसनाचे प्रकार आणि प्राणायाम आपल्या मदतीला धावून येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भावनांमुळे आपल्या शरीरावर काय परिणाम होतो, शरीराच्या स्थितीमध्ये अंतर्गत भागामध्ये काय बदल होतात हे बघणार आहोत. तसेच श्वसनाचे व्यायाम किंवा प्राणायाम ह्याच्यामुळे शरीरावर, मनावर कोणते चांगले परिणाम होतात हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघणार आहोत. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी एक असा श्वसन प्रकार सांगणार आहे की ज्याची रोज पाच जरी आवर्तने तुम्ही केली तरी तुमची मानसिक स्थिती चांगल्या लेवलपर्यंत जाते. आपण टीव्हीमध्ये सिरियल किंवा मूव्हीजमध्ये बघतो, जर रागाची ऍक्टिंग करायची असेल तर त्यांच्या चेहऱ्यावर कसे बदल होतात, त्यांच्या श्वासाची गती वाढ म्हणजे वाढवायला सांगितली जातात आणि आक्रमकता दाखवली जाते. तेच जर त्यांना शांत आणि आनंदी दाखवायचं असेल तर चेहरा शांत, चेहऱ्यावरचे भाव एकदम प्रसन्न असतात, श्वास नॉर्मल घ्यायला सांगितला जातो, त्याच्यामुळे ते आनंदी दिसून येतात. त्याचप्रमाणे आपण जर आपल्या शारीरिक बदलांकडे बघितलं, जेव्हा आपल्याला खूप राग येतो किंवा चिडचिड होत असते तेव्हा आपल्या श्वासाची गती खूप वाढते. हे नेहमी तुम्ही निरीक्षण करून अनुभवू शकता. श्वासाची गती खूप वाढते, वरचेवर श्वास घेतला जातो, फास्ट श्वास घेतला जातो. हेच जर आपण आनंदी असो किंवा शांत असो तर आपला श्वास एकदम खोलवर आणि शांत संथ गतीने चाललेला असतो. म्हणजेच काय, श्वास हा आपल्या मनाची स्थिती कशी आहे हे दाखवतो. हठप्रदीपिकेमध्ये सांगितले आहे, चले वाते चलम चित्तम निश्चलम निश्चले भव भवेत. म्हणजे जसं आपला श्वास चालतो तसे आपले मन चालते आणि ह्या दोघांमधला एकाला जरी स्थिरता आली तरी दुसरा आपोआप स्थिर होतो. म्हणजे आपला श्वास स्थिर झाला म्हणजे श्वास श्वासावर आपण लक्ष केंद्रित केलं तर आपलं मन आपोआप स्थिर होतं, किंवा आपलं मन आपण स्थिर ठेवलं तर आपला श्वास नॉर्मल संथ गतीने चालत राहतो. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपला श्वास एकदम फोर्सफुली घेतला जातो आणि वरच्यावर श्वास घेतला जातो. पूर्ण शरीर आपलं दाबाखाली असतं, शरीरातले जे स्नायू असतात ते पूर्णपणे ताणाखाली येतात. पोट सुद्धा पोटामध्ये सुद्धा आपल्याला कडकपणा जाणवायला लागतो जेव्हा आपली रागाची स्थिती असते. तेच अँझायटीमध्ये आपल्या श्वासाचा वेग खूप वाढतो, काय करावं ते सुचत नाही, मन एकदम गोंधळून जातं आणि माणूस एकदम गोंधळल्या स्थितीमध्ये काही करत राहतो किंवा नुसतं इकडे तिकडे फिरत राहतो, त्याला काहीच सुचत नाही.
हे जेव्हा आपण दुःखी असतो तेव्हा आपण जास्त करून सुस्कारा सोडतो आणि तेव्हा आपली एनर्जी लेवल पण एकदम कमी असते आणि मुख्य म्हणजे आपल्याला छातीमध्ये जडपणा जाणवतो. आणि हेच आपण आनंदी असल्यावरती आपला श्वास संथ गतीने आणि खोलवर घेतला जातो. संपूर्ण शरीर आपलं रिलॅक्समध्ये असतं. नंतर आपल्या हृदयाची गती सुद्धा नॉर्मल नॉर्मल गतीने हृदय आपलं चालू असतं. जेव्हा आपण खूप घाबरतो तेव्हा काय होतं, श्वास एकदम रोखल्यासारखा होतो आणि थोडा वेळ आपल्याला काहीच सुचत नाही. तर बघा, आपल्या ह्या वेगवेगळ्या ज्या भावना आहेत त्याचा संबंध पूर्ण श्वासाशी येतो. म्हणजे आपल्या भावनानुसार आपल्या श्वासाची स्थिती, शरीराची शरीरातल्या आतील अवयवांची स्थिती बदलत राहते. हे सगळे ताणतणाव, भावनांचे वेग आवेग चालूच राहणार आहेत, पण त्यांचा आपल्या शरीरावर परिणाम, वाईट परिणाम न होऊन देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. आणि हेच आपण प्राणायाम आणि श्वसनाच्या व्यायामामधून शिकणार आहोत. तर संथ श्वसन किंवा प्राणायाम आपण जे करतो त्याच्यामुळे आपली वेगस नर्व असते ती स्टिम्युलेट होते आणि ती स्टिम्युलेट झाल्यावरती संपूर्ण शरीर आपलं शांत राहतं. पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम आपली ऍक्टिव्हेट होते, म्हणजे त्या नर्वस सिस्टीम जेव्हा ऍक्टिव्हेट असते तेव्हा आपलं शरीर रेस्ट आणि डायजेस्ट मोडमध्ये मोडमध्ये जातं. आपले हृदय, मेंदू आणि पचन संस्था हे नॉर्मल स्टेजला राहतात. आपल्या शरीरातील गॅबा लेवल वाढते आणि ती लेवल वाढल्यामुळे अँझायटी आपोआपच कमी होते. आता मी तुम्हाला तो श्वसन प्रकार सांगणार आहे जो मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितला होता. खाली झोपून तडागी मुद्रेमध्ये आपण हे ब्रीदिंग करणार आहोत. खाली सपाट झोपायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही गुडघे घ्यायचे आहेत, टाचा शरीराजवळ घ्यायचा घ्यायचे आहेत. एक हात आपला पोटावर ठेवायचा आहे आणि दुसरा हात छातीवर ठेवू शकता किंवा बाजूला रिलॅक्समध्ये ठेवायचा. मग सरळ छताकडे बघायचं आहे किंवा डोळे बंद करून घेऊ शकता. डोळे बंद केल्यावर श्वसनाकडे पूर्ण लक्ष आपोआपच केंद्रित होतं. डोळे बंद करायचे. जो हात पोटावर ठेवला आहे त्याच्या हालचालीकडे लक्ष द्यायचंय. आता आपण श्वसन सुरू करणार आहोत. आधीचा श्वास पूर्णपणे सोडून द्यायचा आहे. नवीन श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना पोट बाहेर, हात वर उचलला गेला पाहिजे. खोलवर श्वास घ्या, पोट बाहेर आलं पाहिजे. सावकाश श्वास सोडायचा आहे. श्वास सोडताना पोट आतमध्ये गेलं पाहिजे. संपूर्ण लक्ष पोटाच्या हालचालीवर आणि पोटावर जो हात आहे त्याच्यावर केंद्रित करायचे. अजून एकदा करूया. खोलवर श्वास घ्या, पोट बाहेर. सावकाश श्वास सोडा, पोट आतमध्ये. अजून एकदा श्वास घ्या, सावकाश सोडा.
याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवाय लक्षात ठेवायची आहे की पोटाच्या हालचालीकडे, पोटावर जो हात आहे त्याच्यावर संपूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे आणि श्वास घेताना पोट जास्तीत जास्त बाहेर आलं पाहिजे, वर उचलला गेला पाहिजे आणि श्वास सोडताना पोट आतमध्ये आणि हात खालच्या दिशेने गेला पाहिजे. याची पाच आवर्तने जरी रोज केली तरी आपल्या मानसिक स्थितीमध्ये खूप चांगले फरक दिसून येतात. आता तडागी मुद्रेमध्ये म्हणजे खाली झोपून आपण जो श्वसन प्रकार दीर्घ श्वसन केलं आहे ते आपण खूप तणावात असतो तेव्हा करू शकतो किंवा झोपण्याच्या आधी जर तुम्ही रेग्युलर केलं तर आपोआपच तुमचा ताण तणाव मेंटेन राहतो. आणि ध्यान करायचं असेल किंवा मेडिटेशन करायचं असेल त्याच्या आधी आपण एक दोन मिनिटं हे हे दीर्घ श्वसन तडागी मुद्रेमधलं करू शकतो. एकूणच काय तर जेव्हा आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणार आहोत तेव्हा आपलं मन आपोआपच स्थिर होणार आहे, आपली मानसिक मजबूती वाढणार आहे. आणि हे प्राणायाम श्वसनाचे प्रकार जर आपण रोज केले, आपल्या रोजच्या रुटीनमध्ये जर त्यांचा समावेश केला तर हे जे काही ताणतणाव आपल्याला आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये येत आहेत किंवा येणार आहे ते आपण सहज मॅनेज करू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.